सर्व शिवभक्तांनी पाच मिनिटं इकडे लक्ष द्यायचे. ज्या बार्शीच्या सुपुत्रांच्या हातून ही सुबक, भव्य आणि दिव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती या ठिकाणी घडली आहे, त्या अतुलजी ढाकेसाठी जोरदार टाळ्या एकदा वाजवायचे. माननीय अतुलजी ढाके यांचा सन्मान या ठिकाणी तमाम बार्शीकरांच्या वतीने संपन्न होतोय. बार्शी नगर परिषद बार्शीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट आसिफभाई तांबोळी यांचा सत्कार व सन्मान आदरणीय नगरसेवक तात्या डमरे, आदरणीय पांडुमामा वाणी व आदरणीय बन्सीलाल राऊत या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतो. अखंड हिंदुस्थानात अखंड हिंदुस्थानाचं दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बार्शीमध्ये दाखल झाला आहे. आणि मी विनंती करतोय की सर, एकोणीसशे अठ्याहत्तर पासून जगदाळे मामांनी जो पुतळा बसवला त्यामुळे बार्शीचं वैभव वाढलं, म्हणून मी आपल्याला विनंती करतो श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर पी वाय यादव साहेब यांना की आपण मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या छत्रपती शिवाजी आजच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आगमनानिमित्त जमलेले सर्व शिवभक्त, आपणा सर्वांना शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांनी या ठिकाणी अश्वरूढ पुतळा बसवला. प्रचंड प्रेम आणि प्रचंड भक्ती ही कर्मवीर मामासाहेबांच्या हृदयामध्ये छत्रपतींच्या बद्दल होती. म्हणूनच त्यांनी एकोणीसशे चौतीस साली नव्वद वर्षापूर्वी जी संस्था काढली त्या संस्थेला सुद्धा शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ नाव दिलं. आज त्याच धर्तीवर आपण सर्वांनी त्यांची परंपरा चालवली असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. आपला उत्साह पाहून आपण निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांचं आचरण आणि त्यांनी दिलेली शिकवण तुम्ही निश्चितपणे पुढे न्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या सर्व कार्यक्रमाला या निमित्त शुभेच्छा देतो.
धन्यवाद अध्यक्ष. आणि यानंतर बोले तैसा चाले असं ज्या व्यक्तिमत्वाकडे बघितल्यावर म्हणलं जातं असं तमाम आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय आमदार राजाभाऊ राऊत.
आज या ठिकाणी सर्व शिवभक्तांना एक आनंदाचा दिवस आज या ठिकाणी उगवलेला आहे. बांधवांनो, आज ज्या गोष्टीची आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती की आपल्या सर्वांचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवरायांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा बार्शीमध्ये असावा, ही सगळ्यांची भावना होती आणि त्या भावनेची दखल घेऊन या ठिकाणी बार्शी नगरपालिकेच्या वतीनं शिवसृष्टी निर्माण केली आणि शासनाचा एक दोन हजार सतराला डॉक्टर साहेब एक जी आर आला की पुतळे थोर पुरुषांचे उभा करत असताना कोणत्याही संस्थेनं जर पुतळा डोनेट केला तरच परवानगी दिली जाईल, अन्यथा दिली जाणार नाही. आणि या ठिकाणी राजविजय क्रीडा मंडळाच्या वतीनं पुढाकार घेऊन नाना राऊतनी सर्व त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांचे दोन्ही पुतळे देण्याचा निर्णय घेतला. आणि आज सुरुवातीला या ठिकाणी आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं आज आगमन झालेलं आहे आणि या आगमनाच्या निमित्तानं उपस्थित छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं स्वागत करण्याकरता उपस्थित असलेले आदरणीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर बी वाय यादव साहेब, ज्यांच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी पुतळा बनवण्याचा बसवण्याचा ठराव झाला असे माझे मित्र ॲडव्होकेट आसिफभाई तांबोळी, ज्या प्रशासकांनी आता अध्यक्षांचा ज्यांच्याकडे चार्ज आहे अशा ज्यांनी अत्यंत काळजीपूर्वक पाठपुरावा केला असे मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण साहेब, नेहमीच या बार्शी शहराला एक शिस्त लावणारे शिस्तप्रिय अधिकारी गिरी गोसाई साहेब, माझे सहकारी मित्र माजी नगर अध्यक्ष रमेश अण्णा, आदरणीय शितोळे बापू, नाना राऊत, त्याचबरोबर ज्यांनी हा पुतळा सुंदर असा देखना आपण बघणार आहोत सगळे उभा केला असे बार्शीचे सुपुत्र माझे सहकारी मित्र डाके, भारत पवार सर, रेणके आप्पा, ततले मालक बापू कदम, सर्व उपस्थित शिवभक्त शिवप्रेमी, आज खऱ्या अर्थानं मनापासून आनंद होतो की आताच डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे अठ्याहत्तर साली आदरणीय ज्यांनी या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची गंगा दिली अशा कर्मवीरांनी ज्यांनी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ हे नाव पण संस्थेला ठेवलं, अशा कर्मवीरांनी एकोणीसशे अठ्याहत्तर साली हा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बसवला. हा संस्थेचा पुतळा होता, परंतु एक प्रशासनातला पुतळा अश्वारूढ असावा साहेब अशी सगळ्याच शिवभक्ताची इच्छा होती आणि सर्वांनी सातत्यानं पुढाकार त्या ठिकाणी घेतला. आणि माझ्या कानावरती गोष्ट सांगितले की भाऊ काही करा आणि पुतळा या ठिकाणी बसवण्याचं काम करा. सर्व शिवभक्तांची मागणीचा तातडीनं विनाविलंब एक एक क्षणी न लावता तातडीनं निर्णय दिला की जे काही खर्च येईल तो करायला मंडळ तयार आहे आणि दोन्ही पुतळ्याचे पंचवीस लाख रुपयाचा खर्च त्या ठिकाणी करण्याची जबाबदारी राजीव क्रीडा मंडळाने स्वीकारली साहेब. आणि आज या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं आगमन झालेलं आहे. बांधवांनो, या ठिकाणी हा पुतळा आपण पुतळ्याचं अनावरण करत असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांनी या बार्शी तालुक्याचं नंदनवन करण्याचं आपल्याला आश्वासित केलं आणि ती स्फूर्ती या ठिकाणी सगळ्या गोष्टी पूर्ण होताना दिसत आहेत. जवळपास येणाऱ्या एक ते दीड वर्षाच्या आत पन्नास हजार एकर जमीन शेतकऱ्याची ओलिताखाली येते असे आदरणीय फडणवीस साहेब ज्यांनी बार्शी शहराला पाणी दोनशे शहाण्णव कोटीची योजना दिली, ज्यांनी अडीच हजार कोटीहून अधिक निधी या बार्शी तालुक्याला दिला, म्हणून आपण सगळे रस्ते, गटारी, दिवाबत्ती सगळ्या सुखसोयी बघतोय, असे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते आणि जे राजघराणे छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, संभाजीराजे भोसले, नाईक ज्या आपल्या सई माता आहेत सईबाई यांच्या राजघराण्यातले नाईक निंबाळकर घराण्यातले फलटणचं घराणं, त्याचबरोबर आपल्या राष्ट्रमाता जिजाऊंचं जाधव घराणं, असे जवळपास या तिन्ही घराण्यांबरोबर माझी चर्चा झालेली आहे. ही सगळे राजे मंडळी या ठिकाणी या पुतळ्याच्या अश्वारूढ पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण बार्शी तालुका हा भगवामय होऊन एक वेगळं त्या दिवशीचं जे वातावरण असेल ते अत्यंत आनंदमय वातावरण असेल. अशा आनंदमय वातावरणामध्ये सगळ्या राजघराण्यांच्या उपस्थितीमध्ये हा दिमागदार सोहळा आपण या ठिकाणी लवकरच येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये आपण करतोय. त्याची तारीख आता त्या दिवशीच मी फलटणला गेल्यानंतर निंबाळकर घराण्याला भेटलो, उदयनराजेंना भेटलो, शिवेंद्रराजेंना भेटलो, आता संभाजीराजेंची माझी भेट होती. जाधव घराण्यात सुद्धा आपले रणजित नाईक निंबाळकर आहेत, त्यांचे मिसेस सुद्धा जाधव घराण्यातले, अशी सगळी घराणी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि सुंदर असा कार्यक्रम आणि हा दिमागदार सोहळा आपण लवकरात लवकर करू. आणि आता आपण छत्रपती शिवरायांचं जे पुतळ्याचं आगमन झालेलं आहे ते उत्साहामध्ये आपण त्या जागेवरती पुतळा त्या ठिकाणी बसू. त्याचबरोबर या ठिकाणी बार्शीतील माझ्या सर्व दलित बांधवांना सुद्धा सर्वांना विनंती करू इच्छितो, सर्व जे आपल्या देशाची संपत्ती असलेले थोर पुरुष आहेत, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, बसवेश्वर महाराज, छत्रपती शंभूराजे या सगळ्याच अहिल्यादेवी होळकर या सगळ्या थोर पुरुषांचे पुतळे सुद्धा आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी शंकेश्वर उद्यानमध्ये लवकरात लवकर बसवणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवत असताना काही जागेच्या थोड्या चॉईस होत्या की काही जणांचं मत होतं की आहे या जागेवरती, काही जण त्याचं सुद्धा ऑर्डर आपण देऊन ठेवलेली आहे आणि तो सगळा प्रश्न मिटत आलेला आहे. त्या सुद्धा दोन दिवसामध्ये त्याची पण आपण अंमलबजावणी करतोय. आणि उर्वरित जी आपण बसवेश्वर महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुले या सगळ्यात थोर पुरुषांचे जे पुतळे तेही पुतळे लवकरात लवकर आपण या ठिकाणी आपण बार्शीमध्ये बसवण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्या छत्रपती शिवरायांनी सर्व जाती धर्माला सर्वांना बरोबर घेऊन एक राज्य केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सगळी रयत सुखी होती, त्याच पद्धतीनं छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचा एक भक्त म्हणून या ठिकाणी निश्चितपणानं सर्व जाती धर्माचा सलोखा या ठिकाणी अबाधित ठेवून आपल्याला काम करायचंय. आणि जी राजांनी आपल्या शिकवण दिली त्याचं तंतोतंत पालन करून या बार्शीला आपण अत्यंत शेतकरी असतील, कष्टकरी असतील, मजूर सर्वांनाच या ठिकाणी सुखी समृद्धी करून आपल्याला या बार्शीचा कारभार करायचा आहे. निश्चितपणानं त्याकरता आपल्याला चांगल्या पद्धतीचे यश मिळेल अशी भगवंतचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व शिवभक्तांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सर्वांना आनंद झाला, त्या पद्धतीने मलाही मोठा आनंद या ठिकाणी झालेला आहे. तुमच्या दिलेल्या शब्दातून आज मी पन्नास टक्के सुटलोय आणि आता उद्घाटन झाल्यानंतर पन्नास टक्के सुटणार आहे. अशा रीतीनं दिलेला शब्द पूर्ण केला त्याबद्दल मलाही समाधान आहे. सर्व शिवभक्तांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भाऊ. त्याही सत्काराला नेहमी भाऊ आपलं त्यांचं देखील तमाम शिवभक्तांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. खरं म्हणजे इसवी सन एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ